अरण्य सत्य घटनेवर आधारित एका नक्षलवाद्याची love story, I mean life story. या मूवीचे डायरेक्टर म्हणतात की ही फक्त एक कथा नाही, तर मानवी अस्तित्व, निसर्गाशी असलेलं आपलं नातं आणि संघर्षाच्या काठावर उभ्या राहिलेल्या माणसाची कहाणी आहे. या अरण्यात फक्त झाड, पाणी किंवा वेली नाहीत, तर इथे श्वास घेणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या मागे एक इतिहास आहे, कधी शांत, कधी रक्तरंजित. मला हवं होतं की प्रेक्षकांनी या जंगलाचा गंध, त्यातील ओलसरपणा आणि त्याच्या प्रत्येक सावलीतील रहस्य अनुभवावं. अरण्य प्रेक्षकांना आतून जगायला लावेल. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या फिल्मी महाराष्ट्र चॅनलवर. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल क्लिक करून कमेंटच्या साईडचा हाईप बटन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण हे जरी तुमच्यासाठी फ्री असलं तरी याने आम्हाला नक्कीच खरंच खूप फरक पडतो. या मूवीचे निर्माते शरद पाटील म्हणतात की आजच्या सिनेमात तंत्रज्ञान, थरार आणि भावना यांचा सुंदर संगम दुर्मिळ झाला आहे. बघा, या मूवीचा कन्सेप्ट तर भारी आहे. मेकर्सद्वारे हे देखील स्पष्ट आहे की त्यांना या मूवीमध्ये काहीतरी नवीन दाखवायचं आहे. काही नक्षलवादी त्यांच्या मागे पोलीस लागलेत आणि त्यातील एका नक्षलवाद्याने हे सर्व काम सोडलेत आणि तो आता त्याच्या फॅमिलीमध्ये बिझी आहे. म्हणजेच या मूवीचा मेन कास्ट, ज्याचा रोल प्ले केला आहे मास्तरीनबाईच्या राणाने, म्हणजेच आपल्या हार्दिक जोशीने. एवढ्या वर्ष झाले आपण राणाला शेतकऱ्याच्या भूमिकेत बघितलंय, त्यामुळे का काय कोणास ठाऊक, पण हा रोल या ॲक्टरवर परफेक्टली सूट होतोय. आता एक इकडे पोलीस, दुसरीकडे नक्षलवादी, या दोघांच्या मध्ये अडकला आहे आपल्या मूवीचा हिरो.
नक्सल की पोलीस?
आणि नक्षलवादी या टॉपिकवर मूवी आहे म्हटल्यावर बहुतेक हा मूवी गडचिरोली या साईडचा असेल, म्हणजेच मूवीची स्टोरी जी की आपल्याला लँग्वेजवरून वाटते सुद्धा.
त्याले या हातानं मारायचंय.
नाही, हा नाही पडला. पडला ना बे. नाही पडला. तू नाही पडला.
ओके, बाकी मूवीचं स्क्रीन प्रेझेंटेशन तर ओके ओके दिसते, तरी सर्व काही डिपेंड आहे या मूवीच्या स्टोरी लाईनवर. या मूवीमध्ये विजय निकम सुद्धा आहेत आणि ते सुद्धा एका मेन रोलमध्ये दिसत आहेत. बाकी हा ट्रेलर बघून तुम्हाला या मूवीबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेचलं मी. एका एकाले जोडून उभं केलं मी.
अरण्याचा एकाच नियम, जो फुटणार तो मरणार.
पेन मास्तर बोलतात, जग जिंकण्यासाठी लागणारी सगळ्यात मोठी गोष्ट.